आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये केलेला आहे सहा फूट उंची सव्वाशे किलोच्या आसपास वजन असणारा शिवराज राक्षे एकशे दहा किलोच्या आसपास आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पहिला नाही दोन्ही नाही गाव अनुभव ना आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले एक सांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद घ्या खरंच एकदा समर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय ना हुशार आहे अजरी काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल धोनी पैलवानांचा आणि ब्लेसिंग मिळालेले आहे एक मुंबई कडून लढतो तर एक नांदेड कडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेल्या दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही Red law ले ले। ले ले। रेड लाई वॉर्निंग दिलेलं आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा रेड लाई वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यू झालेलं आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोक्याला डोकं लागलेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सौदा आणि तेवढाच आक्रमक पैसरा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ते रेड न काय घडतंय हो। परत दोन गुणाची कदाई के केलेली होती रेडन फार सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते एकछक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराचा झेरो स्कोर सुरू आहे कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम रेड कड चार कुस्ती सुरू आहे गार अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यु तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळ जवळ सव्वा दोन मिनिटे संपलेली आहेत पहिली फेरी आहे चार झरोकियाच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि म्या एक नंबर अशी महाराज केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता बिलीचा बिलू थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न हो। खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवान योगायोग असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचावा म्हणावा लागेल रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेले तीस सेकंदाची विसरांती आहे पहिल्या तीन मिनिटामध्ये गुण फलक असा आहे रेड चार ब्ल्यू झिरो हा कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून पृथ्वीराज पाटील मुंबई विरुद्ध चार झिरो न कुस्ती सुरू आहे बघा कुस्ती करण्यात वाक्यबार असणारे दोन्ही खेळाड आहेत आणि तीस सेकंदाची विश्रांती संपलेली आहे परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडत काय सांगता येत नाही काही घडू शकताय शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काही करू शकत आहे अहिल्या आणि कर्जच्या हजारो कुस्ती शेतकऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक परितरा घेतलेला आहे फ्ल्यून काकी तात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि तेवढाच भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका कोणाची कमाई केलेली आहे ती फ्लिन केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय काखेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती भिलो बोरीडावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची भक्कम माघारी म्हणावं लागेल पृथ्वी राजकड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात न कुस्ती सुरू आहे आणि चिपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम मध्ये लढणार आहे मुळीरावावरती पत्रकार बंधू लावून घ्या पृथ्वीराज पाटील आणि वेताळ काही या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे मुळीरावावरती चिपकट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरीच्या अंतिम